Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर दोन कुटुंब या कारणासाठी एकमेकांना भिडले, संबंधित व्यक्तींनी दिले स्पष्टीकरण. 2 दिवसांपूर्वी नाशिक जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर दोन कुटुंबांमध्ये झालेल्या तुफान हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. कौटुंबिक वादातून झालेल्या गोंधळानंतर आता वादग्रस्त कुटुंबियांनी या घटनेत आपली बाजू मांडली. न्यायालयाच्या गेटवर एका कौटुंबिक प्रकरणावरून दोन कुटुंबांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. सुरुवातीला वाद महिलांमध्ये होता, मात्र काही वेळात त्यामध्ये पुरुष सदस्यही सामील झाले आणि वादाने उग्र स्वरूप धारण केले. उपस्थितांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र काही वेळासाठी परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती. या घटनेनंतर लोकशास्त्र न्यूजशी संबंधित कुटुंबियांनी संपर्क साधला. मुलीचा भाऊ दीपक साळवे तसेच तिची सासू आणि नणंद यांनी आपली बाजू मांडली. दीपक साळवे म्हणाले, माझ्या बहिणीला सासरच्या मंडळींनी वारंवार छळले आहे. या प्रकरणावर न्यायालयात सुनावणी सुरू आहे. यावेळी सासरच्या मंडळींनी आम्हाला अपमानास्पद शब्द वापरले, त्यामुळे हा वाद निर्माण झाला. तर सासू आणि नणंद यांनी वेगळीच बाजू मांडली. त्यांच्यानुसार आम्ही न्यायालयात समेटासाठी तयार होतो, पण मुलीच्या भावाने आणि आईवडिलांनी आम्हाला शिवीगाळ केली. आम्ही काही चुकीचे केले नाही, आम्हाला उगाचच जबरदस्तीने दोष दिला जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जमावाला शांत केले. न्यायालयाबाहेर अशा प्रकारच्या गोंधळामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने पोलिसांनी दोन्ही पक्षांना समज दिली, तसेच पुढील कारवाईसाठी दोन्ही बाजूंना समुपदेशनासाठी बोलावले. या घटनेनंतर सामाजिक माध्यमांवर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. न्यायालयासमोर असा प्रकार घडल्याने कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांवर देखील प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पुढील सुनावणीत न्यायालय कोणता निर्णय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
त्या दिवशी कोर्टामध्ये काही भांडणं झाली होती, काय सांगणार तुम्ही? काय झाला होता नेमका प्रकार?
आम्ही आहे ना कोर्टामध्ये आलो ना त्या दिवशी, तर तिला देणार होतो आम्ही घर. घर देणार देणार दुसराच आलो होतो, पण त्यांनी डायरेक्ट हल्ला केला आमच्यावर, म्हणून आम्ही देऊ शकत नाही आता.
नेमकं कोण आहे ती? काय नाव आहे त्यांचं?
शोभा जिभाऊ निकम सून माझी आणि तिचा भाऊ दीपक हिरामन साळवे, तिची बहीण अश्विनी दोंदे आणि तिची आई काकू, तिची आई काकू आहे, आपलं नाव माहित नाही, काकू आहे पण काकू म्हणतात तिला. आणि तिचा हिरामन दगडू साळवे, हिरामन बाबूराव साळवे.
यांनी तिचे चुलतीचं नाव माहित नाही मला. तर यांनी एवढ्यांनी आमच्यावर हल्ला केला. तर मी किडनी दिलेली आहे ती ते तिच्या बहिणीनं दोन त्यांनी मला असं वडत वडत नेलं आणि माझ्या नवऱ्याला सुगट दगडी दगडीनं मारलं आणि तिकडं वडत वडत नेलं. ती माझ्या सुनाने सुगट माझ्या नवऱ्याला मारलं आणि तिच्या बहिणीने पण माझ्या नवऱ्याला मारलं, तिच्या आईने पण माझ्या नवऱ्याला मारलं, तिच्या बापाने पण मारलं. सगळ्यांनी आमच्यावर हल्ला केला.
या संदर्भात काही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
हा, दिलेली. पोलीस स्टेशनला तक्रार दिली आम्ही. आणि माझ्या मुलीला अपघी धरलं त्यांनी, मोठ्या मुलीला. ती तिच्या बहिणीच्या घरी आलेली होती, जावेच्या बहिणीच्या घरी आलेली होती, तर आम्हाला भेटण्यासाठी आली, तर आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो होतो. तर त्यांनी माझ्या नातूला आणि माझ्या मुलीला खूप मारलं.
नेमकं हे भांडण कशामुळे झालेले, काय सांगणार तुम्ही?
नेमकं हे भांडण का जरा तब्येतीमुळे मला बोलता येऊ नाही राहिलं दादा. तर ती म्हणती की मला घर पाहिजे, राहायला घर पाहिजे. मग आम्ही त्या दिवशी तिला घर देणार होतो, तर मग त्यांनी डायरेक्ट हल्ला चालू केला.
घडलेला जो प्रकार आहे, माझी बहीण मोरेमाळ्यात राहत होती. मोरेमाळ्यात जी भाऊ निकम त्यांचे मिस्टरांचं नाव आहे. तिथं ती राहत असताना माझ्या बहिणीला सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान ती आंघोळ करत असताना तिच्या सासऱ्याने दरवाजातून डोकून आणि दरवाजाच्या फटीतून वकून बघितलं आणि तिचा विनयभंग केला. त्याच्यानंतर तिने मला फोन केला की भाऊ, माझ्याबरोबर असा प्रकार घडलाय. तिला मी घेऊन नाशिक रोड पोलीस स्टेशनला गेलो. नाशिक रोड पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर 354 हा गुन्हा, विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यात रागातून त्यांनी त्या रागातून त्यांनी 2-4 एखादा महिना जाऊन दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी ते घर विक्रीस काढलं. राहतं घर त्यांनी विक्रीस काढलं. विक्रीस काढल्यानंतर मी म्हटलं, या दोन तिच्या दोन पदरात हे दोन मुलं आहेत, तर यांचं काय होणार पुढे? त्यांचं हक्काचं त्यांना काहीतरी पाहिजे होतं, म्हणून मी लोक अदालतमध्ये एक अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर लोक अदालतने आम्हाला 14 तारीख दिली. 14 तारखेला मी कोर्टामध्ये जात असताना सासू सासरा आणि त्यांच्या तीन मुली माझ्याकडे बघून थुकल्या, मला वेडवाकडं बोलल्या. मला बोलल्या की बहिणीची भाड खाण्यासाठी इकडं आलायस तू, भाड खाऊ, बहिणीजवळ झोपत जा, असे विचित्र शब्द होतं माझ्यावर त्यांनी हे केलं. तरी मी माझ्या बहिणीसाठी सर्व काही ऐकून घेतलं आणि कोर्टाकडे धाव घेतली. कोर्टात गेल्यानंतर मी कोर्टात बसल्यानंतर त्यांनी माझ्याकडे अजून वेडवाकडं बघून माझ्याकडे थुंकणं अंगपत वगैरे चालूच होतं. त्याच्यामुळे मी तिथून निघून गेलो आणि माझ्या मोठे दाजी आहेत, त्यांना तिथं बसवलं. म्हणलं बघा हे काय, मी जर थांबलो तर काहीतरी भांडणाचा पाय होईल, त्याच्यामुळे मी इथून निघून जातोय. मी त्या 14 तारखेला निघून गेलो बाहेर आणि माझ्या बहिणीने सांगितलं की हे दोन खोल्या देण्याची बोली झाली होती, बाकीचं 20 तारखेला बघणार आहे. म्हटलं ठीक आहे, आता आपण 20 तारखेला जाऊ. म्हणून मी माझ्या घरचे 2-3 शहाणे माणसं घेऊन, माझे चुलता काकी, वयस्कर माणसं आहे, म्हातारे माणसं आहे, वृद्ध माणसं आहे, त्यांना घेऊन गेलो आणि बघा म्हणलो काही सेटलमेंट होत असेल तर आपण तिच्यासाठी करू म्हटलं काहीतरी. तर ते सेटलमेंट करायच्या आतच ते लगेच आम्ही येतानीच त्यांनी लगेच आमच्यावर परत पुन्हा तसंच वातावरण तणाव केलं की आमच्यावर माझ्यावर थुंकायचा प्रयत्न केला आणि मला शिवीगाळ चालू केली. त्याच्यामुळे माझा पण संताप झाला आणि त्या संतापाच्या भरात मी त्या सासऱ्यांवर एक दोन हे केले, चापटी मारले आणि म्हटलं आता जास्त काय वाढव कोर्टाच्या आत होण्यापेक्षा मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर त्यांचा नातू आणि त्यांची मुलगी माझ्यावर अचानक धावून आले आणि त्यांच्याबरोबर 2-4 मुलं पण होते. पण त्यांनी व्हिडिओमध्ये तर काही दिसत नाही का त्यांनी हात उचललाय, पण त्यांनी मला खूप मारलंय. माझ्या आईला पण खुब्यामध्ये फ्रॅक्चर करून तिला पण ऍडमिट केलेलं आहे. आता ती शाह हॉस्पिटलमध्ये तिचा इलाज चालू आहे आणि आज तिचं ऑपरेशन आहे संध्याकाळी. त्यामुळे आता माझी पण पैशाची जमावजमा करण्याचं काम चालू आहे. आणि ज्यांनी माझ्या आईला आणि आम्हाला दुखापत केली त्यांच्या
दीपक संसारे. मी 20 तारखेला माझ्या जावेच्या बहिणीच्या त्यांना बरं नसल्या कारणाने मी त्यांना भेटायला इथं नाशिकमध्ये आले होते. माझ्या मुलाला सोबत आणलं होतं मी. पण मला आई वडिलांना पण भेटायचं होतं, म्हणून मी त्यांना फोन केला रेल्वे स्टेशनला उतरल्यावर का तुम्ही कुठे आहे, मी नाशिकमध्ये आली, मला तुम्हाला भेटायचंय. पण ते बोलले की आम्ही तारखेसाठी कोर्टात आलेलो आहे, तर तुला जमलं तर तू इकडे येऊ शकते. पण त्या साईडला माझ्या मुलाचं पण मोबाईलचं काम होतं, म्हणून आम्ही त्या साईडला जाणारच होतो, म्हणून आम्ही मोबाईलचं काम केलं आणि कोर्टात गेलो. तिथं गेल्यानंतर मला फोन आला माझ्या बहिणीचा का तू कोर्टात जाऊ नको. पण आम्ही नेमकं पोहोचलो होतो त्या गेट जवळच आम्ही उभो होतो, तेवढ्यात तिचा फोन आला लहान्या बहिणीचा, तू जाऊ नको, तिथं खूप दादाला मम्मीला मलाही मारहाण केली, तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला ये. तिचा फोन ठेवला म्हणून मी रिक्षा पाहतच होते, तर तेवढ्यात तिचा भाऊ माझ्या समोर आला. तिचा भाऊ माझ्या समोर आल्यानंतर त्यांनी कसं मला धरलं मला ते कळालंच नाही, कारण माझं लक्षच नव्हतं त्यांच्याकडं. ते कसे आले, माझ्या मुलाला पण धरलं आणि मला धरलं, पण मला आधी धरल्यानंतर त्यांनी मला खाली लोळवलं, मला मारहाण केली, पण ते माझ्या मुलाला सहन झालं नाही. मग तो सोडवण्यासाठी तो मधी पडला. मधी पडला तर त्याला पण 2-3 टाइम त्यांनी एवढ्यांनी उचलून मारहाण केली. आम्ही दोघंच मायलेक होतो. मी त्या म्हणजे माझा मुलगा म्हणजे 16 वर्षाचा आहे तो, लहान मुलगा असून त्यांनी त्याच्यावर हात उचललाय, हे कितपत योग्य आहे? आणि उचलून म्हणजे उचलून आपटलं त्याला. पण मग आमचं ते म्हणणं नाही, पण तुम्ही घ्या ना, घर घ्या, दार घ्या, पण आई वडिलांना त्रास देऊ नका ना तुम्ही. ते देणारच होते, त्यांच्या नातवात त्यांचा जीव आहे, दोघाही नातवा म्हणजे त्यांचा जीव आहे. मग तुम्ही त्या पद्धतीने त्यांच्याकडून गोडीत घ्या ना, तुम्ही मारहाण का केली? मग
नेमकं जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्या व्हिडिओमध्ये मारामारी होती, त्या व्हायरल व्हिडिओची सत्यता काय आहे?
ते व्हायरल व्हिडिओची सत्यता अशीच आहे का त्यांनी अटॅक केला, माझ्यावर अटॅक केल्यानंतर माझा मुलगा हे झाला. तर त्यांचं म्हणणं असं आहे का त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या आईला आमच्याकडनं मारहाण झाली म्हणून तिचा खुबा गेला, पण हे नाहीये. त्या व्हिडिओत साफ दिसतंय का त्यांची आई तिथे नाहीये. असली बी असेल पण तिथं आम्हाला ती दिसलीच नाही. आणि त्यांना मारहाण करता म्हणजे एवढाच विषय झाला का माझा मुलगा माझ्यासाठी हे करण्या मला वाचवण्यासाठी तो मधी पडला, एवढाच विषय. पण त्याच्यात तिथं त्या व्हिडिओमध्ये त्याची आई कोणी कुणीच नाही, जेवढे दिसत आहे ते समोर सर्व ठळक आहे त्या व्हिडिओमध्ये. वरून माझ्या मुलाला ते सांगतात एक मारा मारा मारा, तो मला वाचवण्यासाठी त्याचा एकच धावा आहे का तिला सोडा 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 एवढं बोलतोय. मग ते मारण्याच्याच हेतूने आले म्हणून ते म्हणते का त्याला नाना उचलून मारा म्हणून.
मुलीच्या भावाचं असं देखील म्हणणं आहे का ती बाथरूम मध्ये आंघोळ करत असताना सासऱ्याने तिला बघितलं आणि त्या संदर्भात तक्रार दिली. काय सांगणार तुम्ही?
मग त्याच्यावर एकच सांगणे, एवढ्या दिवस ती इथं राहिली, माझा भाऊ पण आजारी पडला, आम्ही नंदा तिच्याशी बहिणीसारखंच वागलो, मैत्रिणीसारखंच वागलो, आम्ही नंदा म्हणून कधी तिच्याशी राहिलोच नाही, कारण आम्हाला पण एकच भाऊजाई होती. तो तर नंतरचा प्रश्न का भाऊ आधी आजारी पडला, पण आधीपासून आम्ही जसं लग्न झालं तसं तिला बहीण म्हणूनच वागवलं. मग तिचं काम नव्हतं का, तिला जरा एवढाच माझ्या वडिलांपासून त्रास होता तर तू आम्हाला कधी का बोलली नाही? भाऊ होता तेव्हा तू का बोलली नाही? भाऊ गेल्यानंतर पण तू आम्हाला सांगू शकत होती ना का तुमचे वडील मला असं करतात तसं करतात. ठीक आहे, तो आजारी होता त्यावेळेस तू बोलली नाही, पण तो वारल्यानंतर तू 10 दिवस झाले त्याला तू राहिली, त्याच्यानंतर तुझे आई वडील पण येत होते 10 दिवस, आई होती, चुलत्या होत्या, तू त्यांना सांगू शकत होती ना की हे माझ्याशी अशी अशी वागते, मला इथं राहायचं नाहीये म्हणून. त्यावेळेस पण तू काही बोलली नाही. आम्हाला पण आम्ही त्याच्यानंतर महिन्याला यायचो, 8 दिवसाला चक्कर टाकायचो, तेव्हा तू आम्हाला काहीच बोलली नाही. तुला खरंच त्रास होता तर तू आम्हाला सांगायला पाहिजे होती, हे योग्य आहे का लपवणं? ही गोष्ट खरंच म्हणजे लपवायला नाही पाहिजे ना, कुठलीही स्त्री असू दे, तिला एखाद्या माणसाचा धक्का जरी लागला तर ती ही गोष्ट सहन करत नाही, त्याच्या कानाखाली ओढते. तू एवढं सहन कसं काय केलं आणि एकाच दिवसात ही गोष्ट कशी काय घडली? हे घडणं तर शक्यच नाही ना एका दिवसामध्ये. याला या गोष्टीला काहीतरी आधी झालेलं असेल तेव्हाच तू ही गोष्ट म्हणजे सांगायला पाहिजे होतं ना कोणाला तरी. आम्ही कसा विश्वास ठेवणार ही गोष्ट अशी घडली कशी काय?
आता आपला पुढचा निर्णय काय असणार?
आमचा निर्णय एवढाच आहे की हिनी स्वतः आम्हाला आमच्या आईवडिलांना त्रास देऊ नये, आम्हालाही त्रास देऊ नये. आम्ही सगळं सहकुशीने करणार होतो, पण आता यांनी मारहाण केल्यामुळे आम्हाला काय त्यांच्यावर विश्वास नाहीये. आम्ही तिला इथं राहायला येऊ देऊ शकत नाही, कारण यांच्यापासून माझ्या आई वडिलांना पण धोका आहे आणि आम्हाला पण धोका आहे. कारण यांनी आम्ही कंप्लेंट केल्यानंतर पण तिथं मुलं आणली होती, माझ्या मुलाला मारण्याची धमकी देत होते, माझ्या नवऱ्याला पण मारण्याची धमकी ते देत होते. मग आम्ही कसा विश्वास ठेवायचा तिला राहायला इथं आल्यावर ते आमच्याशी भांडणार नाही, आम्हाला मारणार नाही. मी आई वडिलांनी काय करायचं आता त्यांच्यावर? तिला तुम्ही जर विधवा म्हणून तिच्याकडे जर बघत असाल, तिला आधार देत असाल, तर ह्या आई वडिलांना कोणाचा आधार आहे? तिला तरी तिच्या आई वडिलांचा, तिच्या भावाचा, बहिणींचा सपोर्ट आहे, आणि या दोन माणसांना कोणाचा सपोर्ट आहे? आम्ही तर फक्त मुलीच आहे त्यांच्यावाले, आम्ही आमच्या घरी राहतो. त्यांच्या काय म्हणजे ते काय करणार आहे इथं? एकटेच राहतील, त्यांनी मारहाण केली तर त्यांनी काय करायचं?
तुम्ही एकच विचार करा का तुम्ही तिचा विचार करताय ना, ती विधवा आहे, तिला दोन मुले, तसा तुम्ही या दोन म्हाताऱ्यांचा पण विचार करा का यांच्या मागं कोण आहे. तिला आम्ही कामाला पण लावून दिले, तिला तो पगार पण चालू आहे, भावाचे भेटलेले काही पैसे पाणी ती ते सगळं तिच्या नावावर आहे. मग ती कशावरून निराधार आहे? तिला पेन्शन सुद्धा तिने चालू करून घेतलेली भावाच्या नावाची कामावरची. या म्हाताऱ्या लोकांना तर काहीच नाही त्यातलं, मग यांनी काय करायचं? यांनी यांचा उदरनिर्वाह कसा करायचा? त्यांना एवढंच हे घर राहिलेलं डोक्यावर छप्पर, ते पण जर तिला दिलं तर मग हे कुठं जातील? रस्त्यावर जातील का? यांनी काय केलं पाहिजे?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.